चांगल्या बोले.
उघड्या बाबाचं दर्शन घेण्यासाठी इकडून लाईन लावा.
भाविकांनी लाईन लावावी उघडी.
सात वाजेचा टाइम आहे, सात वाजेपर्यंत.
महाप्रसादाचा लाभ आहे आठ वाजता.
महाप्रसाद बनतोय तिकडं आताच. भाऊचे बाबा फोडणी मारण्यामध्ये एक्सपर्ट. हा, आचार्य आहेत, सर्व जेवण बनवतात. बघायला बघा.
सगळी मंडळी बघायला कोण उघडे बाबा आले.
आणि उघडे बाबांचा प्रसाद तयार होतोय.
आठ वाजता लाभ घ्या.
लाभ घ्या, उघडे बाबांचा प्रसाद तयार होतोय ना. काय नाही, ती येडं नको बनव. मी जेव्हा गाडी चालू केलं तेव्हा तू काय बोललास, तुम्ही पोरी बघा, तर मला तेवढं पोरी बघा नाही नेत हे हा,
बारक्याचा बारक्याच आहे, डुप्लिकेट बारक्याच आहे.
पण तो लय लय शाना आहे, लय शाना आहे तो.
बारक्याचा बारक्या.
पक ढोलकी स्किल का सोडतो साहिल तू? स्किल नको सोडू.
तू एक शब्द तरी बोल तोंडात बाहेर काढ.
लाडू इथे लाडू आहेत आज स्पेशल आणलेले आहेत. मोठ्या उंदराने लाडू आणलेले आहेत स्पेशल. कुलकुल डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, जुन पैंजण वाजे, ऋण जुन ऋण जुन पैंजण वाजे, पैंजणच्या तालावर बाप्पा नाचे, रे बाप्पा मोरया रे.
खरंच खूप सुंदर झाली पावभाजी. वा वा.
प्रवीण खाल्लंस का? कशी आहे? छान आहे ना? नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमच्या एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज खाल्ल्यावाडीमधील सर्व मंडळींनी एकत्र मिळून पावभाजीचा बेत केला आहे आणि संपूर्ण खाल्ल्यावाडीमधली जेवढी पण मंडळी आहे तर सर्वजण या ठिकाणी आलेत आणि तयारी करतायत. तर ती पूर्वतयारी बघूया आणि रात्री आरत्या वगैरे झाल्याच्या नंतर आपण पावभाजीचा आस्वाद घेणार आहोत आणि संपूर्ण खाल्ल्यावाडीमधील मंडळी असेल आणि खूप छान वातावरणसुद्धा झालं आहे. पाठीमागे तुम्ही इकडे बघितलं तर ऊन आत्ता पडलं आहे थोड्यापैकी बऱ्यापैकी आणि बाकीची मंडळी काय काय तयारी चालू आहे एकूण असते तर ती आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि पावभाजी आपण बनवतोय बबनाच्या घरी.
ये बघ ये. हा जा. हा, सांग बरं, आमची काकी, आमची काकी बाळा हे करते.
तर साफसफाई चालू आहे.
हा.
इकडे तात्या बसलेत, इकडे भाऊ आहेत. भाऊ भाऊ लिंबू कटिंगवर आहे. त्यासोबत मित्रांनो इकडे बघा, पाहाल तर तुम्ही कोथिंबीर, कांदा, इकडे एकूणच तयारी झालेली आहे बऱ्यापैकी.
पावभाजीचा बेत आहे.
इकडे सुद्धा जोरदार तयारी चालू आहे. हे काय आहे? हे आपलं बीटचं. ह्या बघा सर्व महिला मित्रांनो इकडे तयारी चालू आहे एकूणच. काकी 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 ताईचे. हे काय हे काय
हे पाणी आहे, हे हे शिजवलेल्याच बटाट्याचं.
पाणी आहे फ्लावर आहे. फ्लावरचं फ्लावरचं हा फ्लावर आहे.
फ्लावरचं काय
या बटाटा आहे.
सगळ्या काकी आहेत माझ्या, म्हणून सांग त्याला कोण त्याला फोनात बोलतो त्याला.
ते बोल सांगितलं ना. <laughs> तू आता बघ तो व्हिडिओ मध्ये दिसशील बघ उद्या. मग
कुठे बघणार मी?
कुठं का दिसशील तुला दाखवेल, तुला कोण ना कोण दाखवलंच.
कोण नाही बाबा दाखवत.
<laughs>
स्वतः पिशी घ्यायची नाही.
आता कशाला मोबाईल? हा?
ए भाई बोलते हे हातवर करा हे.
त्याला त्याला ह्याला जास्त थंडी लागते ना.
आणि ना बाबा, काय वेगळंच पाणी टाकतो का?
<laughs> तेलिया आहे काय तेलिया?
एका टायमाला एकच काम कर.
<laughs> पर्या, वंश, धीरू, उम्यादा, साई, प्रमील आणि हा कोण?
चांगल्या बोले,
उघडे बाबा.
उघडे बाबा.
<laughs>
बोले, चांगल्या बोले.
उघड्या बाबाचं दर्शन घेण्यासाठी इकडून लाईन लावा.
भाविकांनी लाईन लावावी उघडे.
सात वाजेचा टाइम आहे, सात वाजेपर्यंत.
महाप्रसादाचा लाभ आहे आठ वाजता.
महाप्रसाद बनतोय तिकडं, आताच महाप्रसाद मी दाखवून आलोय, बनतोय तिकडं.
पावभाजी बनते महाप्रसाद.
हा
तूप पाहिजे असेल तर फुकट मध्ये.
पाव खाती
हा
चला हे हे धर.
अरे सम अरे सर साई समजत नाही काय? याला पान टाकायचं.
ए भाई
<laughs> तू खवाट का रे?
ए तेली आहे, तेली आहे.
नाही रे भाई, कोट येणार नाही, कोट ते नाही, कोट आणि बावन.
खवाट बघा हाय काय हा फोडणी जोरात आहे.
दाखव, चेहरा दाखव.
तर हे बबनराचे वडील आहेत, आमचे भाऊचे बाबा, फोडणी मारण्यामध्ये एक्सपर्ट. हा आचार्यच आहेत, सर्व जेवण बनवतात. स्वाती काकी इकडे भाऊ आणि <laughs> बघायला बघा.
सगळी मंडळी आहे.
आणि
बघायला कोण दे उघडे बाबा आले.
<laughs> उघडे बाबांचा प्रसाद तयार होतोय,
आठ वाजता लांब घ्या.
लाभ घ्या. उघडे बाबांचा प्रसाद तयार होतोय ना.
स्वतःच बोला. आठवीला चला.
हे कोथिंबीर ना, शिमला
नाही नाही शिमला.
शिमला मिरची
मिरची एवढे बारीक केले.
हो मग शिमला बारीकच लागतो.
शिजणार लगेच.
आणि हे काय बीट,
भरलं ना ते चव मारतो.
बीट आणि पीठ घालले
बीट गाजर.
गाजरची ग्रेव्ही केली आणि इकडे बीट आहे.
आणि रायता रायता आहे रायता.
काकी धूर धूर घे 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 दिवायचं धूर घे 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 घे.
<laughs> गोस मारले काकी, गोस मारले.
काय आमच्याकडे जायला कोणच नाही ना, तर त्यांनी कसा कोणाला गेलं असतं.
हे तांदूळ फुकायचं काय? इकडे फुकून फुकून थांब पुढं पुढं. गजाबाय, हे गजाबाईला इकडे ये.
तिथंच घे ना
तर रात्री मित्रांनो काय म्हणतो माहितीये काय, जेव्हा आम्ही ह्याला नाच नाही बघायला नेलं तेव्हा काय माहिती आहे काय, तुम्ही तेवढं पोरी बघायला जाता, मला नेत नाही, मला पण पोरी बघायची आहेत.
नको तेवढं म्हटलं बाहेर.
<laughs> काल रात्री प्रमील असं होतो, तुम्ही तेवढे जाता आणि पोरी बघण्याचा मला नेत नाही मला.
अरे
काल काल बोलाच नाही, आम्ही जेव्हा गाडी चालू केली तेव्हा बोलास का बस येडं नको मला.
नाही बोललो नाही. अरे आपल्या खावटेवाल्याच्या पोरी बघवायला जातो आणि जातो काय नाचायला गेला तर अशी सांगली अशी हो अशी
काय नाही काय नाही काय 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 नाही काय नाही काय नाही काय नाही, ती येडं नको बनव. मी जेव्हा गाडी चालू केलं तेव्हा तू काय बोललास, तुम्ही पोरी बघायला तर मला तेवढं पोरी बघायला नाही नेत. हे हा
बारक्याचा बारक्याच आहे, डुप्लिकेट बारक्याच
पण तो लय लय शाना आहे, लय शाना आहे तो,
बारक्याचा बारक्या.
पक्का आहे, पक्का शाना. तुझा पडाव उभे शिव नको गुणवंता नंतर गुणायका मा गणेशाता. जय जय रघुवीर गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
उंदीर मामा की वंश मामा की.
जय जय.
हे आम्ही पुढे काढू बोलवते
<laughs>
काय ढोलकीवाल्याला दोष देतोय.
ढोलकीला स्किल का सोडतो साहिल तू? स्किल नको सोडू.
बोललेच नाही तर वाजवू का?
तू एक शब्द तरी बोल तोंडात बाहेर का.
लाडू ते लाडू आहेत आज स्पेशल आणलेले आहेत, मोठ्या उंदराचे लाडू आणलेले आहेत स्पेशल, कुलकुल लाडू आहेत.
अरे पण एवढे जण आहात तुम्ही, आज या आरतीवर बोलणार नाहीये तर तुम्ही आहात तर तुम्ही तरी प्रेमाने बोला ना.
समजत नाही त्यांना, समजत नाही त्यांना, शिकावायचं ते सगळे. आणि हा हा काय म्हणतो माहितीये काय, तुम्ही तेवढ्या पोरी बघायला आता मला पोरी बघायला येत नाही, काय बोलायचं आता. <laughs>
अगं होय, पोरं पण सगळी म्हातारी.
डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, जुन पैंजण वाजे, ऋण जुन ऋण जुन पैंजण वाजे, पैंजणच्या तालावर बाप्पा नाचे. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हे मोरणाचो तो अंगणी पायाकडे पाहुणे, हरी भजनी रणाचो तो अंगणी पायाकडे पाहुणे, पायाकडे पाहुणे नाचतो रे हरी भजनी पायाकडे पाहुणे. हरी भजनाचा मऊ बिछाना साईला झोप लागेना, या बाबांना या बाबांना झोप लागेना, या बाबांना झोप लागेना. फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना, लाल फुलांचा मऊ बिछाना साईला झोप लागेना. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
आईच्या गावात दोन हजार दोन म्हणजे बावीस वर्ष झाली.
मित्रांनो, आपली पावभाजी रेडी आहे. त्याला प्रमील खोल बघू. हा
इथं आचार्य आलेले आहे.
अच्छा रे प्रवीण सनगले, वास बघ. हा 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 <laughs> वास वास वासानच पोट भरलंय, पण वास खतरनाक येतोय.
ठेव मी याला याला वास काढायला आलाय.
काय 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 सनकवीन गजब आहे, कणकवीन सनकवीन म्हणतोय. साई कशी पावभाजी आधी आधी खाऊन सांग मला कशी आहे ती, कारण आम्ही बनवले हो. मीठ कमी जास्त पडला असेल तर गोड मानून घे. हा हे काय आधी खायच्या आधी एक नंबर म्हणतोय प्रवीण. पेमा पे, पेमा
ए तेव्हा इंटरव्ह्यू घ्या सगळ्यांना.
उजेड दिसतोय काय बाजू?
फाल्या फाल्या लिंबू हा आंबट आहे काय लिंबू? मग ते सांग ना, लिंबू आंबट आहे.
अरे लिंबू आंबटच असत.
<laughs> लय लागतंय मग पिलं नको. रामा कसे बाबाजी? हा इकडे बघ कशी आहे काय ते सांग.
धीरू सांग.
बेस्ट काय? आम्ही दोघांनी बनवली आहे. होते आम्ही जरा हातभार लावायला वायसं वायसं.
ए, न विचार.
तात्या कशी आली पावभाजी? एक नंबर ना? बस आ, पोट भरून खावा. कशी आली पावभाजी? कशी आली सांगा मला. हा ए हा
अरे हे घे बघ.
हा.
पावभाजी कशी आली? नाही आम्ही दोघं होते म्हणजे व्हायचा व्हायचा चवबीव घ्यायला.
हा.
लय झाले ना. वहिनी कशी आली पावभाजी? छान झाले. दा दादूला विचार, दादू दादू डोकं खांजवतोय. दादू पाव हवे का तुला? काय अरे मामाने सांगितलं, तू सांग दे आता. कशी आले? छान झाली ना?
अरे अरे उठले कुठे कोण? म्हातारीला ते घेतले ना.
ह्या काक्या तिन्ही वहिनी. हो ओके ना? आम्ही ते चव घ्यायला होते मी आणि प्रमील. चेक करता होय दिसत. तात्या कसे आले? छान आहे ना? संतोष दा, कैलास दा, पोट भरून का? काय काय खायचं पहिले बोलतात काय? तात्या कसे आले पावभाजी? छान झाले ना? आरामात आरामात घ्या घ्या पाव घ्या. साई दे अजून.
घेऊया रे नंतर घेऊ.
हा हे रामा वाघ
तुला देऊ काय?
हो जाशी दे.
आईला बटन लावलं.
ए बटर कोण लावणार पावाल्या?
धर, परत मागून.
काय अरे गजाबा ये. या मित्रांनो तुम्ही सुद्धा पावभाजी खायला.
हे भांडी काढून कांदा दे.
आणि मॅच चालू आहे कबड्डी. प्रमील हा सांग मला बघू कसे आले.
एक नंबर पावभाजी, एक नंबर झाले.
हा
खरोखरच आचार्यांना आपल्या आणि आपल्या ग्रामवाडीतल्या महिलांना मानलं पाहिजे की खरंच खूप सुंदर झाले पावभाजी. वा वा.
प्रमील खाल्लंस का? कशी आहे? छान आहे ना?
मंडळी नमस्कार. ही बघा पावभाजी कोण खात आहे. तुम्हाला कदाचित पाहून आश्चर्य वाटेल, पण आपल्या कोकणातले एक सुप्रसिद्ध युट्यूबर्स अमित सनगले तुम्हाला मी दाखवतोय पहा.
नमस्कार मित्रांनो.
हाय अमित.
हाय. तर आत्ता आपण आ- पावभाजीचा आस्वाद घेतोय आणि पावभाजी खूप छान झाली आणि वाडीतील सर्व महिलांनी आणि त्यासोबत भाऊचे बाबा होते आणि आणि तात्या एक होते, सर्वांनी मिळून पावभाजी बनवली आणि त्याचा आम्ही आस्वाद घेतोय खूप छान पद्धतीने. आणि तुम्ही पाहत असाल तर तिकडे लाडके गणराय बाप्पा आहेत आणि लाडक्या गणराय बाप्पांचा अं, हा शेवटचा दिवस आहे, म्हणजे उद्या लाडके गणराय बाप्पा आपल्या गावाला जाणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व एकत्र मिळून हा पावभाजीचा बेत केला आहे आणि त्याचा आता आम्ही आस्वाद घेतोय. तिकडे बाजूला बसला अक्षता, तिकडे धनंजय भाऊ, तिकडे संतोष दादा आणि त्यासोबत पावभाजीसाठी ज्या वस्तू लागतात त्या आणण्यासाठी गेला होता अक्षय दादा, अमित, प्रणय आणि स्वतः स्वतः संतोष दादा जे की आता कॅमेरामॅन आहे. तर खूप छान पद्धतीने तुम्ही नियोजन केलं आणि आता आपण पावभाजी खातोय. तुम्ही सुद्धा या आणि पुढच्या वर्षी सुद्धा एक खूप छान पद्धतीचं नियोजन होईल. धन्यवाद संतोष दादा, तू एक छोटीशी मुलाखत घे.
धन्यवाद, धन्यवाद अमित.
पावभाजी अफलातून झालेली आहे. खरोखर पावभाजी छान झालेली आहे.
हा.
गणपतींच्या आगमनाचे विराजमान झालेत आपले बाप्पा. उद्या बाप्पा, आज बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, पण त्यानिमित्त आम्ही सगळ्यांनी चाकरमान्यांनी हा बेत आखला होता आणि खरोखर सक्सेस झाला हा बेत. आणि सुंदर नियोजन असा आपल्या या वाडीतल्या महिलांनी असेल, बुधाजी आपले बा- बाबा हे सगळे एक सुंदर आचार्य आहेत आणि त्यांच्या हातातून हे आपल्याला एक सुंदर पावभाजी खायला आपल्याला मिळाले. खरोखर त्यांचं मनापासून कौतुक करावं लागेल. सुंदर.
अ, पावभाजीच्या नियोजनाचे किंवा ज्यांनी बनवली ते आचारी आपले बुधाचे काका अ, हे तुमच्या समोर आहेत आणि त्यांनी अ, एक थोडक्यात सांगायचं आहे की काकांना तुम्ही अ, कशी म्हणजे तुमच्या हाताची चव अ- अगदी उत्कृष्ट आहे, पण तुम्ही जी बनवलीत ज्या पद्धतीत पावभाजी त्याबद्दल दोन शब्द आमच्या प्रेक्षकांना सांगायचे आहेत तुम्हाला.
तुमच्या हाताची चव. बोला बोला
पावभाजी म्हणजे
बोला बोला. बनवली कशी?
त्यांना खरोखर शब्द सुचत नाहीत, पण नाही अगदी बोलण्यापेक्षा अगदी त्यांच्या हातची चव तुम्ही कधी चाखलीत ना तर मंडळी न- नक्कीच तुम्हाला ते आवडेल.
मुलांनी संतोष घेतलं मनावरती त्यांनी.
आणि खरोखर खूप मेहनत घेतली आमच्या काकांनी आणि त्याच्यामुळे आम्हाला अगदी उत्कृष्ट आणि चविष्ट अशी पावभाजी खायला मिळाली.
काय दोन शब्द बोला. कशी बनवली, काय म्हणजे?